सर्व शेळीपालकांना नमस्कार. आज आपण एक विक्रीसाठी दोन बीटल शेळ्या आणि एक बीटल बोकड, त्याचबरोबर एक गावरान शेळी पाटासोबत आणलेली आहे. बघा, समोर दिसणारी एक पहिली बीटलची शेळी आहे. त्यामध्ये बघा दुसऱ्या वेताची शेळी आहे. गाब घालवलेले आहे, पण ते खाली म्हणून देणार आहेत. त्यांचा मोबाईल नंबर पण खरेदीसाठी मी दिलेला आहे व्हिडिओमध्ये. बघा, क्वालिटी वगैरे चेक करून घ्या, समोरासमोर बघा. ही दुसरी आहे मोरकानीमध्ये बीटल शेळी. ही पण चार दातावर आहे. पहिली शेळी पण चार दातावर होती. ही दोन नंबरची बिटलची मोरकानी शेळी आहे, एकदम मस्त पंचमध्ये आहे. तिसरा हा बोकड आहे, 3-4 महिन्याचा बोकड आहे. हा बोकड पण बघा. आता हा चौथी जी शेळी आहे ती गावरान शेळी आहे. याच्यासोबत एक पाट आहे. विक्रीसाठी आहे. पत्ता आहे सांगली माधवनगरमध्ये. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा अधिक माहितीसाठी. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनल. धन्यवाद.